शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गेल्या काही दिवसापूर्वी जालना या ठिकाणी सरपंच मंगेश साबळे यांनी अमरण उपोषण केलेलं होतं. त्यांच्याकडे प्रशासनाने दखल दिल्याच्या नंतर काही कालावधीनंतर छत्तीस हजार सहाशे कोटीचे पॅकेज जाहीर करण्यात आलं, परंतु ते सुद्धा तोकडं आहे. त्यांनी आज सिरसाळा येथील शेतकऱ्यांचं जे प्रशिक्षण केंद्र आहे कृषीकुल या ठिकाणी भेट दिली, ते आपल्यासोबत आहेत. दादा, तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. जे छत्तीस हजार सहाशे कोटीची मदत सरकारने जाहीर केली ती पण तोकडी आहे आणि आज जर पाहायला गेलं तर हेक्टरी चार हजार ते साडेचार हजार रुपये वाटप करण्यात येत आहे.
नाही, मुळात सरकारने स्वतः सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलंय की सत्तावीस हजार पाचशे जी हंगामी बागायत आहे त्यासाठी, बत्तीस हजार जी बागायत आहे त्यासाठी आणि कोरडवाहूसाठी अठरा हजार पाचशे काहीतरी, अशा पद्धतीने जर होत नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरणार आहे. जर तुम्ही सांगितलंय त्या पद्धतीने होणार असेल तर दिवाळी गोड करू, बाकीचं कर्जमाफीचं नंतर बघू असं आमचं ठरलेलं आहे. मात्र याच्यात देखील जी एन डी आर एफचे निकष लावून आठ हजाराची जी मदत होती हेक्टरी, त्याच्यामध्ये पन्नास टक्के चारच हजार देत आहेत, असं जर होणार असेल तर याचा प्रचंड उद्राक उद्रेक होईल. आणि लोक जे म्हणतात, विरोधक जे म्हणतात की हे भामटं सरकार आहे, तर हे आपण स्वतः सिद्ध कराल, त्याच्यापासून सरकारने जरा सावध राहावं एवढंच या ठिकाणी मी म्हणेन.
त्यांनी असं सुद्धा घोषणा केली होती प्रचारामध्ये, ज्यावेळेस विधानसभेच्या प्रचारामध्ये तीन वेळेस सरसकट माफी, कर्जमाफी ते सुद्धा शब्द त्यांना पाळला नाही. परंतु आज काही तालुक्यामध्ये, काही खेडेगावामध्ये अनुदानाचं वाटप सुद्धा झाले, नुकसान भरपाई अतिवृष्टीचं, ती सुद्धा रक्कम समोर आलेली सतराशे पंच्याऐंशी रुपये एकर प्रमाणे देण्यात आलेले, ते आकडे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेत. कुठेतरी आता शेतकरी मोठ्या प्रमाणात त्यांची नाराजी समोर येत आहे.
नाही, मी तेच म्हणतोय, स्वतः मुख्यमंत्री साहेब दोन मुख्यमंत्री आजूबाजूला घेऊन बसतात आणि टीव्हीवर जे आश्वासन देतात ते काही प्रचाराचं काही प्रकटन नव्हतं, ते तुम्ही जाहीर केलेली मदत होती. आणि तुमच्या तोंडातून येणारे आकडे आणि आमच्या सातबाऱ्यावर जमिनी बघून आमच्या खात्यात येणारे आकडे एवढा मोठा जर तफावत असणार आहे तर हे सरकारसाठी चांगलं नाहीये. मग यापेक्षा तुम्ही एक धोकेबाज म्हणून या ठिकाणी काम करता, यापेक्षा धोका शेतकऱ्यांना मोठा कुठला नाहीये. ही संतप्त भावना शेतकऱ्यांच्या मनात व्यक्त होते, परंतु अजून वाट बघणं गरजेचं आहे. दिवाळीनंतर, दिवाळीपर्यंत देतो म्हणून त्यांनी सांगितलं, अजून आठ दिवस दहा दिवसाचा कालावधी आहे. दिवाळीनंतर जर का या गोष्टीवर काम झालं नाही किंवा बोलले तसे चालले नाही तर याचा उद्रेक आपल्याला रस्त्यावर बघायला मिळेल.
आज आपण शेतकऱ्यांचं जे प्रशिक्षण केंद्र आहे कृषी कुल सिरसाळ्यामध्ये, जे की मराठवाडा नव्हे तर राज्यात सुद्धा असं प्रशिक्षण केंद्र शेतकऱ्यांसाठी कुठं नाहीये, या ठिकाणी तुम्ही भेट दिली, काय प्रतिक्रिया?
हे बघा, आज एका सामान्य अशा व्यक्तीला आम्ही मध्ये भेटलो, त्यांचं नाव होतं मयंक गांधी सर. त्यांनी पुस्तक देखील त्यांचं लिहिलेलं आम्हाला दिलं. त्यांच्यासोबत एक अर्धा तास आमची चर्चा झाली. पण ही चर्चा ऐकत असताना कुठतरी आज जे कुबुद्धीचे राजकारणी लोक आहेत, जे मोठमोठ्या पदावर गेले आहेत, त्यांनी जे काम करायला पाहिजे होतं ते एक सामान्य व्यक्ती काम करत आहे. या राजकारणी लोकांनी इथून मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, इथून दिशा घ्यायला पाहिजे. शेतकऱ्यांना वळण या ठिकाणाहून मिळू शकतं, शेतकऱ्यांचं आयुष्य या ठिकाणाहून बदलू शकतं. एका शेतकऱ्याचं एकरीमध्ये तीन लाख रुपये, चार त्यांनी सांगितले, पण तीन लाख रुपये उत्पन्न त्यांनी तीस हजार शेतकऱ्यांचं काढून दाखवलंय. त्यांच्यासाठी फायनान्शियल सपोर्ट या ठिकाणी उभा केला. म्हणजे शेतीच्या गाभ्यामध्ये येऊन, दुष्काळात भागात येऊन, मराठवाड्यातील बीडसारख्या जिल्ह्यामध्ये येऊन इथं सुपीक बनवणं आणि शेतकऱ्यांच्या जीवनाला आधार देणं नव्हे तर शेतकऱ्यांचं भविष्य खुलवण्याचं काम एक सामान्य माणूस करत आहे. त्यांच्या अर्ध्या तासाच्या सेमिनारमध्ये, अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये मलाच कुठेतरी काहीतरी असं वाटतं की मी माझं डोकं सुद्धा सुपीक झालंय, मी सुद्धा बागायतदार झालोय, कारण त्यांचे विचार एवढे प्रभावी आहेत. मी खरं तर बीडमधल्या, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी नेत्यांना, शेतकरी चळवळीतील नेत्यांना किंवा सर्वच पुढाऱ्यांना, नवयुवक तरुणांना जे की शेतीसाठी, देशासाठी, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू इच्छित आहे, त्यांनी इथं यावं, प्रशिक्षण घ्यावं आणि शेतकऱ्यांचं भलं कसं होईल, जेणेकरून महाराष्ट्राचं, देशाचं भलं होईल हे इथून शिकावं.
दादा, एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही जसं आंदोलन केलं, त्या धर्तीवर आंदोलन केलं, त्यावेळेस तुमची तब्येत सुद्धा बिघडली गेली होती. त्या धर्तीवर आज परळी तहसील कार्यालयासमोर विजय बडे आणि रमेश ढाकणे नावाचे दोन शेतकरी पुत्र गेल्या आठ ते नऊ दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना अद्यापर्यंत त्यांचं उपोषण सोडलेलं नाही. त्या उपोषणाला आपण भेट देणार आहात का?
नक्कीच उपोषणाला भेट देण्यासाठीच मी या ठिकाणी केजमध्ये अजून एक ताईचं आमचं उपोषण सुरू होतं, मात्र इकडं आल्यानंतर वेळ जास्त गेला आणि कुठंतरी ते उपोषण एक सुटलंय असं आम्हाला माहिती मिळाली. आता समोरचं आमची वकील साहेबांचा काहीतरी फोन होता, बघून ते नियोजन करून वेळेच्या सर्वांशी भेट घेण्याचा प्रयत्न आम्ही करू.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्यासोबत सरपंच मंगेश साबळे यांनी प्रतिक्रिया दिलेली. एकंदरीत दिवाळीपर्यंत वाट पाहू, त्यानंतर जर प्रशासनाने त्यांचे शब्द खरे नाही ठरवले तर आम्ही रस्त्यावर उतरून पूर्ण राज्य जाम करू अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, सिरसाळा.